सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. तर आज आपण बघणार आहोत मैत्रीतच स्वार्थ आहे. मैत्रीमध्येच काय आहे आपला स्वार्थ आहे. सगळ्यांप्रती आपण काय केली पाहिजे? मैत्री केली पाहिजे. सगळ्यांसोबत आपण मैत्री केली पाहिजे. त्याचप्रकारे वैराने वैर, रागाने राग कधीही मिटत नाही, तर मैत्रीनेच राग मिटते, म्हणजे द्वेष मिटते. तर आमचा बोधिसत्व एका जन्मी मगध राष्ट्रातील ब्राह्मण भागात जन्माला आले होते. आणि ही जी गोष्ट आहे ती आहे सुवर्ण कक्कट जातक नंबर तीनशे एकोणनव्वद मधली जातक ग्रंथ आहे, त्यातली तीनशे एकोणनव्वद सुवर्ण कट्टक जातक नंबर तीनशे एकोणनव्वदची गोष्ट आहे. आमच्या बोधिसत्व त्यावेळी एका जन्मी मगध राष्ट्रातील ब्राह्मण भागात जन्माला आलेले होते. मगध राष्ट्र होता, खूप मोठा राष्ट्र होता मगध. तर त्याच्यामध्ये ब्राह्मण भागामध्ये त्यांचा जन्म झालेला होता. त्या गावचे सर्व ब्राह्मण आपला निर्वाह शेतीवर करत असत. आणि त्या गावामधले जेवढेही ब्राह्मण होते ते आपला जो निर्वाह होता तो शेती करूनच करत असत. जास्तीत जास्त तिथले सगळे ब्राह्मण काय करायचे? शेती करायचे. बोधिसत्व वयात आल्यावर तोच धंदा करू लागला. आणि बोधिसत्व सुद्धा जेव्हा वयामध्ये आले तर वयात आल्यावर ते सुद्धा शेतीचा काम करू लागले. एके दिवशी पहाटेला उठून तो आपल्या शेतामध्ये गेला. एके दिवशी काय झालं, बोधिसत्व उठले पहाटे पहाटे आणि उठून ते शेतामध्ये गेले. शेताच्या सीमेवर एक लहानसे डबके होते. डबके म्हणजे गड्डा आणि त्याच्यामध्ये पाणी राहते भरून, बरोबर? तर हां तर ते जेव्हा पहाटे पहाटेला उठून गेले आपल्या शेतामध्ये, तर शेताची जी सीमा होती, सीमा म्हणजेच बॉर्डर म्हणतो आपण, आखरीचं ते बॉर्डर, हां, तर त्या सीमेवर एक लहानसे डबके, डबके म्हणजे गड्डा आणि त्याच्यामध्ये काय असते, पाणी जमा असते. तर तशा प्रकारे तिथे डबके होते. त्यातले पाणी बहुधा आटत नसे. आणि त्या डबक्यामध्ये जो पाणी होता, त्या गड्ड्यामध्ये जो पाणी होता तो आटत नव्हता, आटतच नव्हता. पण तेथे मासे वगैरे राहत नसत. तो पाणी आटत तर नव्हता, तो डबका होता त्या त्यांच्या बोधिसत्वांच्या शेताच्या सीमेवरती तो डबका होता आणि त्या डबक्यातले पाणी अजिबातही आटत नसे आणि तिथे मासे वगैरे सुद्धा राहत नव्हते.
तेवढा एक खेकडा मात्र पावसाच्या पुराने तेथे आला. आणि एकदा काय झालं, पावसाचा पूर आला तर पूर आल्यामुळे तिथे एक खेकडा आला व पुढे पुराचे पाणी ओसरून गेल्यावर त्याच डबक्यात तो राहिला. आणि जेव्हा त्या पुलाचे पाणी पूर्ण ओस पुराचे पाणी पूर्ण ओसरून गेले, निघून गेले, तेव्हा तो त्याच डबक्यामध्ये राहू लागला. कोण राहू लागला? खेकडा तिथेच राहू लागला. बोधिसत्व त्या डबक्यात तोंड धुण्यासाठी गेले असताना त्यांना हा खेकडा आढळला. एके दिवशी काय झालं, बोधिसत्व त्या डबक्यामध्ये तोंड धुण्यासाठी गेले, तिथे पाणी जमा राहत होता, तर तर त्यांना तिथे कोण दिसला? हा खेकडा दिसला. खावयास काही न मिळाल्यामुळे खेकडा अत्यंत दुर्बळ झाला होता. आणि त्या डबक्यामध्ये तो खेकडा राहत होता, तिथे फक्त पाणीच पाणी आणि खाण्यासाठी काहीच नव्हतं, मासे वगैरे काहीच त्या डबक्यामध्ये राहत नव्हते. तर त्या खेकड्याला काहीही खायसाठी मिळालं नव्हतं, म्हणून त्यामुळे तो काय झाला होता, अत्यंत दुर्बळ झालेला होता, अत्यंत वीक झालेला होता. बोधिसत्वाला त्याची कीव आली. असं बघून नाही का बोधिसत्वांनी जेव्हा बघितलं की ह्याला हा अतिशय कमजोर झालेला आहे, याला काही खा खायला न मिळाल्यामुळे, तर बोधिसत्वाला त्याची दया आली, कीव आली व त्याने तोंड वगैरे धुवून त्या खेकड्याला आपल्या उपवस्त्रात बांधून शेतात नेले. आणि बोधिसत्वांनी आपलं तोंड धुतलं त्या पाण्याने, तोंड धुवून त्यांनी काय केलं, आपल्या बोधिसत्वांनी काय केलं, आपल्या उपवस्त्रामध्ये त्या खेकड्याला बांधलं आणि कुठे घेऊन गेले ते, शेतामध्ये घेऊन गेले. आणि तेथे आपल्याजवळ असलेले काही फराळाचे खावयास त्यांना दिले. आणि तिथे त्यांच्याजवळ खायसाठी जेही काही होतं ते खायचे पदार्थ त्या खेकड्याला दिले आणि पुन्हा त्याला आणून त्या डबक्यात सोडले. त्याला खाऊ घातलं खायचं आणि पुन्हा त्याला त्याचं जेवण झालं, खाऊन झालं, तर पुन्हा त्याला तिथून उचलून कुठे आणून सोडलं, त्याच्या डबक्यामध्ये, तो जिथे राहत होता तिथेच. याप्रमाणे रोज बोधिसत्व त्या खेकड्याला काहीतरी खाण्याचा पदार्थ आणून देत असे. आणि अशा प्रकारे त्या खेकड्याला भोजन काही मिळत नव्हता, फक्त पाण्यावरच, पाण्यामध्येच तो राहत होता. तर तर अशा प्रकारे तो दुर्ब दुर्बळ झाला होता. म्हणून बोधिसत्वांनी एक दिवस त्याला आपल्यासोबत खेत शेतामध्ये घेऊन गेले, त्याला खायसाठी काही दिलं आणि पुन्हा त्याला त्या डबक्यामध्ये आणून टाकलं. आणि तशाच प्रमाणे ते दररोज तसंच करू लागले. परंतु त्या डबक्यातील पाणी हळूहळू आटत जाऊ लागले. आणि त्या डबक्यातील जो पाणी होतं, जेवढं पाणी होतं त्या डबक्यामध्ये, गड्ड्यामध्ये, ते सगळं हळूहळू आटू जाऊ लागलं. तेव्हा आपणाला कोणीतरी मारून खाईल अशी खेकड्याला भीती वाटली.
आणि खेकड्याला असं वाटू लागलं की आता पाणी तर पूर्णपणे आटत आहे आणि पाणी कमी राहणार तर मी लोकांना दिसून येणार आणि दिसलो तर लोक मला काढून खातील, अशी त्याला भीती वाटू लागली. व आपणाला नदीत नेऊन सोडण्याबद्दल बोधिसत्वाला त्याने विनंती केली. आणि म्हणून तो म्हणू लागला की तुम्ही मला आता नदीमध्ये नेऊन सोडा, जेणेकरून मला कुणीही खाऊ शकणार नाही.
नाही.
नदी जरा दूर असल्या कारणाने आपले काम सोडून ताबडतोब तिकडे जाता येणे बोधिसत्वाला शक्य नव्हते. आणि बोधिसत्वांच्या शेतापासून नदी फार लांब होती, थोडीशी दूर होती आणि त्यांना ताबडतोब लगेच आपले काम सगळे सोडून त्याला नदीकडे घेऊन जाता येणं शक्य नव्हते. बोधिसत्व म्हणाले, खेकड्या तू जरा दम धर, तू जरा दम धर, या डबक्यात तू राहत आहेस अशी कोणाला शंका देखील नाही.
हां. दम
तू काही दिवस थांब आणि ह्या डबक्यामध्ये तू राहत आहेस याची कुणाला शंका सुद्धा नाही आहे, म्हणून तू अजिबातही घाबरू नकोस.
नाही.
आणखी दोन चार रोजात शेता शेतातील कामं संपल्याबरोबर मी तुला नेऊन नदीमध्ये सोडतो. बोधिसत्व त्याला म्हणू लागले की सध्या मी शेताच्या कामामध्ये बिझी आहो आणि कामामध्ये व्यस्त असल्यामुळे तीन चार दिवसामध्ये माझे शेतीचे कामं सगळे आटोपतील आणि शेतीचे कामं सगळे आटोपल्यानंतर मी तुला वाटेल तर नदीमध्ये नेऊन सोडणार.
सोडतो.
त्या शेताजवळच एक कावडा आपले घरटे बांधून राहत असे.
तसे तर
बोधिसत्वांचा जो शेत होता तर त्याच शेताजवळ एक कावडा राहत होता, त्यांनी तिथेच आपलं घरटं बांधून तो राहत असे. त्याच्या बायकोला जिवंत माणसाचे डोळे खाण्याचा डोहाळा झाला. त्या कावड्याची जी बायको होती तिला जिवंत माणसाचे डोळे खाण्याचा डोळा झाला, इच्छा झाली की मला आता जिवंत माणसाचे काय खायचं आहे, डोळा खायचा आहे.
अच्छा. हां. डोळा.
तेव्हा ती कावड्याला म्हणाली, तेव्हा ती आपल्या नवऱ्याला कावड्याला म्हणते, आमच्या या घरट्याजवळच्या शेतात येणाऱ्या तरुण ब्राह्मणाचे डोळे खाण्याचा माझा डोहाळा मला झालेला आहे, तो तुम्ही पूर्ण करा.
अच्छा.
आमच्या या घरट्याजवळ जिथं आपण राहतो, कावडा आणि ते कावड्याची बायको जिथे राहत होती, आमच्या ह्या घरट्याजवळ शेतात येणाऱ्या तरुण ब्राह्मण, शेतात एक तरुण ब्राह्मण रोज येणं जाणं करते, त्या तरुण ब्राह्मणाचे डोळे मला खाण्याची खूप इच्छा होत आहे, डोहाळा मला झालेला आहे, हे तुम्ही माझी इच्छा पूर्ण करा. ती कावड्याची बायको त्याला म्हणाली. कावड्याने तिची समजूत घालण्याचा फार फार प्रयत्न केला.
अच्छा.
कावड्याने तिला खूप समजवण्याचा प्रयत्न केला, पण ते काही कावड्याला जमलं नाही. ती काही ऐकत नव्हती.
नाही.
ती आपल्या अटीवरच अडलेली होती की मला त्या ब्राह्मणाचे, तरुण ब्राह्मणाचे काय खायचे आहेत, डोळे खायचे आहेत. कावड्याने तिला खूप समजवलं पण ती काही समजत नव्हती.
शेवटी तो कावळा म्हणाला, बरं या कामी काही युक्ती असली तर सांग. ठीक आहे, पण तुझ्याजवळ काही प्लॅन युक्ती असेल तर तू मला सांग की कसे काय त्या तरुणाचे डोळे मी तुला खायला घालू शकतो.
अच्छा.
तर ती म्हणाली, येथे आसपास एक कृष्ण सर्प राहत असतो. आपण जिथे राहतो तर तिथे जवळपास एक कृष्ण सर्प राहत असतो, त्याची सेवा करून त्याला तुम्ही वशमध्ये करून घ्या.
अच्छा.
तर तुम्ही त्याची काय करा, सेवा करा आणि तुम्ही त्याची रोज रोज सेवा केली तर तुम्ही आपल्या वशमध्ये त्याला करून घ्याल.
सेवा करा.
तर अशा प्रकारे त्या कृष्ण सर्पाची तुम्ही सेवा करा आणि त्याला आपल्या वशमध्ये करा.
करा.
व हा ब्राह्मण शेतात आल्याबरोबर त्याला दंश करावयास लावा. आणि तो जो कृष्ण सर्प आहे साप, तर तुम्ही त्या सापाची शेव सेवा करा आणि काही दिवस सेवा करा.
अच्छा.
आणि तुम्ही जेव्हा सेवा कराल त्या ब्राह्मण त्या सापाची, तर त्याच्या जो मन आहे तुमच्या प्रती म्हणजे आणखी रिस्पेक्ट येईल नाही का, तो आदर करेल तुमचा. आणि मग जसं तुम्ही म्हणाल तशाप्रमाणे तो तुमचा ऐकेल आणि तशाचप्रमाणे तो तुमचा तशाचप्रमाणे तो करेल.
तसा वागेल.
तर ती अशी म्हणू लागली की त्या सर्पाची तुम्ही सेवा करा आणि मग एके दिवशी त्याला सर्पाला सांगा की ज्या दिवशी तो तरुण ब्राह्मण शेतामध्ये येईल तेव्हा तू त्याला
डान्स कर.
हां डसून टाक, दंश करायला लावा.
चाल.
आणि त्याने असे केले म्हणजे ब्राह्मण भूमीवर पडेल. आणि जेव्हा साप काय करेल, त्या ब्राह्मणाला, तरुण ब्राह्मणाला चावेल, तर तो ब्राह्मण काय करेल, जमिनीवर पडून जाणार. इतक्यात त्याच्या प्राण जाण्यापूर्वी तुम्ही त्याचे दोन्ही डोळे उपटून घेऊन या. आणि तो जेव्हा जसा तो जमिनीवर पडला तो तरुण ब्राह्मण, तर तो जमिनीवर पडत्याबरोबरच त्याचे जे प्राण जाण्यापूर्वीच त्याचे डोळे तुम्ही काढून घेऊन या. अशा प्रकारे तुम्ही करा. कावड्याला ही मसलत पसंत पडली. आणि जो कावड्याच्या कावड्याची बायकोनी अशा असा त्याला सल्ला दिला तर त्याला त्याच्या बायकोचं पटलं की ठीक आहे, आपण असेच करू. व त्याने दोन दिवसातच कृष्ण सर सर्पाला प्रसन्न करून घेतले. आणि त्या कावड्याने तिच्या सांगण्याप्रमाणे, आपल्या बायकोच्या सांगण्याप्रमाणे त्या कृष्ण सर्पाची सेवा करू लागला आणि सेवा करून त्या कृष्ण सर्पाला फक्त दोन दिवसातच त्यांनी प्रसन्न करून टाकले. बोधिसत्वाच्या पायटे पायवाटेवर कृष्ण सर्प दडून बसला. आणि मग त्यांनी सांगितलं कावड्यांनी की हा जेव्हा येईल तरुण ब्राह्मण, तरुण ब्राह्मण कोण होता, बोधिसत्वच, तर हा जेव्हा येईल तेव्हा तू याला डसशील, डंक मारशील आपला.
अच्छा. हो. असे.
हा तर तो कृष्ण सर्प जो होता तो वाटच पाहत बसला की कधी कधी बोधिसत्व येईल आणि कधी कधी मी याला डसणार.
डान्स कर.
व कावडा जवळच्या झाडावर बसून बोधिसत्व खाली पडण्याची वाट पाहत बसला.
अच्छा.
तो साप, त्यांची प्लॅनिंग जशी होती त्याप्रमाणे तो साप पण बोधिसत्वांची वाट पाहत बसला आणि हा जो कावळा होता तो सुद्धा झाडावर बसून वाट पाहत होता की केव्हा केव्हा बोधिसत्व येईल, साप केव्हा केव्हा याला डसणार आणि जसाच बोधिसत्व खाली पडेल तर याचे प्राण जाण्यापूर्वी मी याचे डोळे काढून घेऊन जाईल.
जाईल.
त्या दिवशी बोधिसत्व खेकड्याला घेऊन आपल्या शेतातून नदीवर जाण्यासाठी निघाला. आणि ज्याप्रमाणे त्या खेकड्याने बोधिसत्वाला म्हटलं होतं की मला माझं प्राण कधीही जाऊ शकते, इथलं पाणी संपत आलेलं आहे, तर तुम्ही मला कुठेही नेऊन सोडा, नदीमध्ये नेऊन सोडा. तर बोधिसत्वाने त्याला काय म्हटलं होतं, सध्या मी आपल्या शेताच्या कामामध्ये व्यस्त आहे आणि व्यस्त असल्यामुळे तीन चार दिवसामध्ये माझे जसंच काम आटोपणार तर मी तुला नदीमध्ये घेऊन जाईल.
व्यस्त आहे. जाईल.
आणि त्याच दिवशी मुद्दामून काय झालं की बोधिसत्व त्या खेकड्याला घेऊन कुठे निघाला, कुठे जायला निघाले, शेतातून नदीवर जायला निघाले.
नदीवर.
इतक्यात त्या कृष्ण सर्पाने त्याला दंश केला.
केलं.
ते जसेच जायसाठी निघाले तर तो जो साप होता कृष्ण सर्प, त्याने बोधिसत्वाला दंश केला.
दंश केला.
बोधिसत्व खाली पडला.
पडला.
सापाने चावलं तर बोधिसत्व खाली पडले व त्यांच्या छातीवर उपरण्यात गुंडाळलेला तो खेकडा पडला. आणि तो खेकडा सुद्धा गुंडाळून ते घेऊन जात होते बोधिसत्व, तर तो खेकडा गुंडाळलेला होता तो सुद्धा बोधिसत्व पडले तर त्यांच्या छातीवर तो खेकडा सुद्धा पडला.
अच्छा. पडला.
बोधिसत्व खाली पडला कसा हे पाहण्यासाठी खेकडा हळूच उपरण्यातून बाहेर निघाला.
हां.
आणि बोधिसत्व खाली कसे काय पडले बा, तर त्या कुणाला असं वाटलं त्या खेकड्याला, म्हणून ते बघण्यासाठी तो खेकडा त्याच्यातून थोडासा त्या कापडामधून किंवा जेही काही बांधणं ज्याच्यामध्येही त्या खेकड्याला बांधलं होतं त्याच्यातून तो थोडासा बाहेर निघाला आणि तोच कावळा येऊन तेथे बसला.
खेकड्याला. अच्छा, तेवढ्यातच कावळा आला.
हा, तेवढ्यातच तिथे तो कावळा येऊन बसला. या कावळ्याचेच हे कृत्य असेल असे जाणून आपल्या आकड्यात खेकड्याने कावळ्याची मानगुटी घट्ट घट्ट धरली. आणि त्या खेकड्याला वाटलं आता की हा आमच्या बोधिसत्व खाली पडला तर याच्यामध्ये कावळ्याचेच प्लॅनिंग असेल आणि कावळ्यानेच असं केलं असेल, म्हणून त्या खेकड्याने काय केलं, कावळ्याची मानच पकडून टाकली.
अच्छा. पकडली.
तेव्हा कावळा का का करून मोठ्याने ओरडून सापाला म्हणाला.
हां.
आणि सापही तिथेच होता आणि कावळाही तिथेच होता. तर तेव्हा कावळा कावळा का का करू करू जोरात ओरडू ओरडू सापाला म्हणाला, मित्रा, या भयंकर प्राण्याने मला धरले आहे. खेकडा म्हणजे भयंकरच राहते. तर तो का का करून आपल्या मित्राला म्हणू लागला सापाला की मित्रा, ह्या भयंकर प्राण्याने मला धरले आहे, याला दोन शिंगे असून हाडासारखी घट्ट कातडी आहे.
हे.
याला ह्या प्राण्याला दोन शिंग आहेत आणि हाडासारखी, जसे हाडं असतात मजबूत तशी हाडासारखी याची घट्ट कातडी आहे.
हो.
तेव्हा धावत येऊन मला या संकटातून तू सोडव. तो कावळा त्या सापाला म्हणतो की मला ह्या प्राण्यानी, हा कोण आहे तर माहिती नाही, तर याचे दोन शि दोन शिंगे आहेत आणि हाडासारखी याची घट्ट कातडी आहे, तर याने मला घट्ट पकडून ठेवलेलं आहे, तू धावत धावत ये आणि मला ह्या संकटातून सोडव, असा तो कावळा सापाला म्हणाला.
म्हणू लागला.
सापाने आपल्या मित्राचे शब्द ऐकून मोठी फणा केली.
अच्छा.
आणि जसे सापाने त्या कावळ्याचे शब्द ऐकले तर आपली फणा जे होती ते मोठी केली आणि फुतकार टाकीत खेकड्याच्या अंगावर घाव घेतली. आपली फणा मोठू मोठी करून खेकड्याच्या अंगावर त्यांनी घाव घेतली.
अच्छा.
पण खेकड्याने दुसऱ्या आकड्यात त्याचीही मानगुटी धरड चिरडली.
अच्छा.
दोन काय होते त्या खेकड्याला, दोन शिंगे होते.
हा.
एका शिंगामध्ये त्यांनी काकड्याला कावड्याला पकडून ठेवलं होतं आणि आता सापाने त्याच्यावर जेव्हा प्रहार केलं तर ह्यानी काय केलं, ह्या खेकड्यानी दुसऱ्या शिंगानी त्या सापाला पण पकडून ठेवलं, त्याची मानगुटी, त्याची मान पकडली, चिरडली.
सापाला.
तेव्हा गयावया करून तो म्हणाला, हे काय आश्चर्य आहे बरे.
हा.
आणि तेव्हा तो गया करून म्हणाला, म्हणू लागला, हे काय आश्चर्य आहे, खेकडे कावड्याचे किंवा सापाचे मांस खात नाहीत. तो म्हणू लागला, खेकडा जे राहते तो कावळ्याचे किंवा सापाचा मांस अजिबातही खात नाही, मग तू आम्हा दोघांना का बरं पकडला आहेस?
खेकडे नाही खात.
कावडा आणि साप म्हण कावडा म्हणू लागला की खेकडा जो आहे तो कावड्याचे किंवा सापाचे मांस खात नाही, तर मग तू आम्हाला आपल्या चोचामध्ये का बरं पकडला? खेकडा म्हणाला, माझ्या मित्राच्या नाशाला तुम्ही दोघेही कारण आहात असे मला वाटते. खेकडा म्हणतो की माझा जो मित्र आहे बोधिसत्व, त्याचा नाश करण्यासाठी, नाशाला तुम्ही दोघेही कारणीभूत आहात असे मला वाटते, म्हणून मी तुम्हाला पकडलेले आहे. मी तुमचे मांस तर खात नाही, परंतु माझ्या मित्राच्या नाशासाठी तुम्ही कारणीभूत आहात म्हणून मी तुम्हाला पकडलेले आहे. साप म्हणाला, पण हा मनुष्य मेला तर त्यात तुझे काय गेले? साप त्याला म्हणू लागला की खेकड्याला की जर हा मनुष्य मेला तर याच्यामध्ये तुझं काय जाणार आहे, तुझे काय नुकसान होणार आहे? खेकडा म्हणाला, ह्या बोधिसत्वाने, ह्या मनुष्याने मला माझ्यावर पुष्कळ उपकार केलेले आहेत. हा जो मनुष्य आहे तर याच्या ह्यानी माझ्यावर पुष्कळ उपकार केलेले आहेत. एवढेच नव्हे तर आज तो मला घेऊन पाण्यात पाण्यात सोडण्यासाठी सुद्धा जात होता.
जात होता.
याने माझ्यावर बरेचसे उपकार केलेले आहेत आणि एवढंच नाही तर आज मला हा पाण्यामध्ये सोडण्यासाठी सुद्धा जात होता. जर मी याचे प्राण वाचवले नाहीत तर माझीही धडगत दिसत नाही. जर मी याचे प्राण वाचवणार नाही तर मी पण इथेच मरून जाणार, मला कोण वाचवणार आहे? कुणीही वाचवणार नाही.
कारण की मी माझ्या मंदगतीने पाणी गाठीपर्यंत कोणीतरी मला पकडून पचनी पाडेल. आणि जेव्हापर्यंत मी मा-, मी हळूहळू चालतो आणि मी जर माझ्या मंदगतीने हळूहळू हळूहळू नदीचा रस्ता जरी पकडला तर जेव्हापर्यंत मला पाणी भेटत नाही तर तेव्हापर्यंत मध्यरस्तीच मला कोणीतरी गाठून घेईल आणि मारून टाकेल.
मारून टाकलं.
तेव्हा मित्राला सहाय्य करणे यातच कर्तव्य आणि स्वार्थ आहे. म्हणून माझ्या मित्राला सहायता करणे, त्याची मदत करणे ह्याच्यामध्येच माझा स्वार्थ आणि माझं कर्तव्य आहे. अशा प्रकारे तो खेकडा त्या कावळ्याला आणि सापाला म्हणू लागला. ते ऐकून साप त्याला म्हणाला, असे जर आहे तर आम्हा दोघांना तू सोडून दे. खेकडा त्या तो साप त्याला म्हणाला खेकड्याला की जर असेच आहे तर तू आम्हा दोघांना सोडून दे. कुणा कुणाला सोडून दे? कावड्याला आणि सापाला. मी याच्या शरीरात भिन्नत चाललेले विष पुनरपी आकर्षून घेतो. याच्या शरीरामध्ये जो विष पसरलेला आहे तो मी आपल्याकडे आकर्षित करून घेतो. तो साप त्याला खेकड्याला म्हणू लागला. त्वरा कर, आ-, जर आणखी काही वेळ जाऊ दिला तर विष ओढून घेणे अशक्य होईल. आणि तो साप त्याला म्हणू लागला खेकड्याला की लवकर कर, लवकर घे, घाई कर, नाही तर जर वेळ आणखी निघून गेला तर विष काढून घेणे खूप कठीण होणार आणि अशक्य होणार. तो साप त्या खेकड्याला बोलला. खेकड्याने सा-, सापाला सोडून दिले आणि सापाच्या बोलण्याप्रमाणे खेकड्याने सापाला सोडून दिले आणि तो म्हणाला, माझ्या मित्राला पू-, पूर्वीप्रमाणे निरोगी पाहिल्याशिवाय मी या कावळ्याला सोडवायचा नाही. खेकडा पण शहाणा होता. तर खेकडा म्हणतो की जेव्हापर्यंत माझ्या मित्राला मी माझ्या डोळ्यांनी सुखरूप पाहणार नाही तेव्हापर्यंत मी ह्या कावळ्याला सोडणार नाही. तू याचे विष समूळ ओढून घेऊन याला बरा कर. सापाला म्हणतो खेकडा की तू माझ्या मित्राचे पूर्ण विष ओढून घेऊन याला पूर्णपणे बरा कर आणि मग मी तुझ्या ह्या मित्राला मुक्त करतो. जर तू माझ्या मित्राला बरा केला तर मी तुझ्या मित्राला मुक्त करतो. अशा प्रकारे तो खेकडा त्या सापाला म्हणू लागला. कावळ्यावर आणि सर्पावर विश्वासण्या एवढा मी मूर्ख नाही हे पक्के लक्षात ठेव. आणि तो खेकडा म्हणू लागला की कावळ्यावर आणि सापावर विश्वास ठेवणारा ठेवणाऱ्यांपैकी एवढा मूर्ख मी नाही आहे, तू हे गोष्ट लक्षात ठेव. खेकडा सापाला म्हणाला. तेव्हा निरुपायाने सापाने बोधिसत्वाच्या अंगातील विष आकर्षून घेतले. तर सापाकडे काही उपायच नव्हता. तर उपाय नसल्यामुळे त्यांनी काय केलं, त्या सापाने बोधिसत्वातल्या बोधिसत्वाच्या अंगातलं संपूर्णपणे विष आपल्याकडे आकर्षण करून घेतले व त्याला पूर्वीप्रमाणे निरोगी केले. आणि जसे बोधिसत्व आधी निरोगी होते त्याप्रमाणे त्याला निरोगी केले आणि तो तेथून पळत सुटला. साप तिथून मग निघाला. इकडे खेकड्याने कावळाच या सर्व कटा कटाचे मूळ असे जाणून त्याची मान खाप कापून खाली पाडली.
सापानी बोधिसत्वांच्या शरीरातले पूर्ण सर पूर्ण विष काढून घेतले आणि पूर्ण विष काढून घेऊन त्यांना आधीसारखं निरोगी करून टाकलं. आणि जेव्हा त्यांनी बघितलं की हे आधीसारखी आधीसारखे निरोगी झालेले आहेत तर साप तिथून पळून गेला. परंतु जो एक कावळा होता तो त्या खेकड्याच्या डोळ्यामध्येच होता, खेकड्याच्या शिंगामध्येच होता. तर त्याला समजू आलं की हा पूर्ण प्रपंचाची जड कोण आहे तर फक्त हा कावळा आहे. म्हणून त्या खेकड्याने काय केलं, त्याची पूर्णपणे मान कापली आणि त्याची मान त्याला खाली पाडली. ते पाहून कावळ्याच्या बायकोने तेथून पलायन केले. आणि कावळ्याच्या बायकोला वाटलं की माझा नवरा आता मेला, तर जर हा मला बघणार खेकडा तर हा मला पण संपवून टाकेल. म्हणून कावळ्याची कावळ्याची बायको तिथून पळून गेली. सापाने तर तो प्रांत देखील सोडून टाकला. आणि साप सापाने काय केलं, तो प्रदेश, ते जे जागा होती मग आ ते पूर्णपणे सोडून टाकली. बोधिसत्वाने खेकड्याला नेऊन त्याच्या इच्छेप्रमाणे नदीत सोडले. आणि जसे बोधिसत्व आधी त्या खेकड्याला घेऊन नदीमध्ये सोडण्यासाठी जात होते तर त्याचप्रमाणे त्या खेकड्याच्या इच्छेप्रमाणे बोधिसत्व त्याला सोडण्यासाठी नदीमध्ये गेले आणि नदीत त्याला सोडून आले. अशा प्रकारे आजचा आपला हा विषय होता मैत्रीतच स्वार्थ आहे. तर याच्यामध्ये मैत्री कोणाकोणामध्ये होती, खेकड्यामध्ये आणि बोधिसत्वामध्ये. बोधिसत्वानी खेकड्याची दया केली, त्याच्यावर त्याला रोज भोजन देत गेले देत गेले, म्हणून त्या खेकड्याने बोधिसत्वांचं प्राण वाचवलं. तर अशा प्रकारे आज आपण बघितलं मैत्रीचं स्वार्थ आहे. तर आपण सुद्धा सगळ्यांप्रती मैत्री केली पाहिजे आणि सगळ्यांसोबत अशाच प्रकारे मैत्री करत राहिलो पाहिजे. साधू साधू साधू.